कालभैरव जी देवता आहे ती क्षेत्रपाळ देवतेमध्ये येते. रामकृष्ण हरी मंडळी, सकाळचे वाजले साडेपाच आणि मी आणि अमोल महाराज निघालेलो आहोत राजमाचीकडे. पुढे आम्हाला मिलिंद सर आणि राम सर हे हे जॉईन करणार आहेत. तर चला तर निघूयात, भेटूयात पुढे.
पुढे आल्यानंतर आमचे मित्र मिलिंद सर आणि राम सर यांना घेऊन आम्ही लोणावळ्याच्या दिशेने निघालो. लोणावळ्यापासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावरती राजमाची हा किल्ला आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जर तुम्ही स्वतःच्या गाडीने हा किल्ला करणार असाल तर लोणावळ्याच्या पुढे निघाल्यानंतर एक ते दोन किलोमीटर नंतर रस्ता अत्यंत खराब लागतो. रस्त्यामध्ये मोठे मोठे दगडे आहेत, त्याच्यामुळे शक्यतो स्वतःच्या गाडीने जाण्यापेक्षा त्या ठिकाणी लोणावळ्याच्या पुढे निघाल्यानंतर राजमाचीच्या रस्त्याला ज्यावेळेस आपण लागतो त्यावेळेस त्या ठिकाणी राजमाचीच्या पायथ्याला जे उधेवाडी गाव आहे तेथील काही रहिवाशांच्या सुमो गाड्यांनी ते ही सेवा देतात. तर त्या गाडीने गेलं तर आपल्याला फायद्याचं ठरतं, कारण की पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्ही हा किल्ला करणार असाल तर अत्यंत खराब रस्ता आहे. त्यामुळे स्वतःची गाडी जर खूप चांगल्या सु सुस्थितीतली असेल तरच या रस्त्याने जाण्याचं धाडस करा, किंवा तुम्हाला जर हा धाडसी अनुभव घ्यायचाच असेल तर तुम्ही जाऊ शकता.
प्रभातम सर्वेभ्यः, शुभ सकाळ. राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यानंतर इथे खाली काही दुकानं आहेत, तर या ठिकाणी तुम्ही नाश्ता करू शकता. इथे फलक लागलेला आहे, काही दुकानं आहेत आणि या ठिकाणाहून ट्रेकला सुरुवात होते. राजमाची हा दोन किल्ल्यांचा समूह आहे. या ठिकाणी फलक दाखवलेला आहे. पूर्वेकडे जाणारा रस्ता हा shrivardhan किल्ल्याकडे जातो आणि मागच्या बाजूचा जो रस्ता आहे तो मनोरंजन किल्ल्याकडे जातो. तर असे एकूण दोन किल्ल्यांचा या समूहाला राजमाचीचा किल्ला असं म्हटलं जातं. ट्रेक आता आम्ही सुरू केलेला आहे. बघूयात किती वेळ लागतोय वर जायला. ज्यावेळेस आपण ट्रेकिंगला सुरू करतो त्यावेळेस अशा पद्धतीने खूप छान असा पायरी मार्ग आपल्याला दिसतो.
नमस्कार. किल्ल्याची ट्रेकिंग सुरू केल्यानंतर थोडंच पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बांधकाम दिसतंय आणि इथे काय आहे तर या ठिकाणी पाण्याचे टाके आहेत. अंधार खूप आहे, परंतु पावसाळा असल्यामुळे तुडुंब अशा टाक्या भरलेल्या आहेत. तीन दरवाजे आहेत. हे जे बांधकाम आहे ते आत्ताच केलेलं आपल्याला दिसतंय, परंतु कातळामध्ये कोरीव बांधकाम असलेलं. या ठिकाणी आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्या सुद्धा आहेत. खूप मोठी अशी टाकी आहे. या ठिकाणी पुढे सुद्धा काहीतरी स्ट्रक्चर असा असावं असा एक अंदाज आहे, कारण की इथे दगडाचं जे आहे ते कोरीव बांधकाम केले, दगड हा कोरून काहीतरी बांधण्यासाठी असं केलेलं आहे. आणि इथे समोर सुद्धा आपण पाहू शकता जसं की लाकडाचं काहीतरी आडवं या ठिकाणी खांब बांबू वगैरे असेल अशी रचना आपल्याला इथे दिसतीये.
सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बोरघाटावरील जे काही किल्ले आहेत, राजमाची, लोहगड, तुंग, तिकोना आणि विसापूर या किल्ल्यांचा स्वराज्यामध्ये समावेश केला.
तर आता आपण गड थोडासा चढून वरती आलेलो आहे ट्रेक करून. या ठिकाणाहून इथे जे आहे ते कालभैरवाचं मंदिर आहे जे आता आपण बघणार आहोत. तर कालभैरवाच्या पूर्व बाजूला म्हणजे आपण इकडे लोणावळ्याकडे तोंड केल्यानंतर डाव्या बाजूला आपला जो किल्ला आहे तो आहे श्रीवर्धन आणि या बाजूला मागे जो आहे तो मनोरंजन किल्ला आहे. कुठे कुठे मनोरंजन असं सुद्धा अं, नाव त्याचं आहे. या ठिकाणी काही दीपमाळा आपल्याला दिसतात आणि कालभैरव जी देवता आहे ती क्षेत्रपाळ देवतेमध्ये येते. क्षेत्रपाळ देवता म्हणजे जसं आपण गावाकडे म्हसोबा म्हणतो किंवा अं, मुंजा म्हणतो, त्यापैकीच अं, कालभैरव ही जी देवता आहे ही क्षेत्रपाळ देवता आहे, म्हणजे क्षेत्राचं रक्षण करणारी मुख्य देवता ही कालभैरव आहे. तर कालभैरवाचं मंदिर अं, या बाजूला आहे. या ठिकाणी कालभैरवाच्या आपल्याला एकूण सहा मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसतात. खूप सुंदर असं जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. आता आधुनिक याच्यावरती पत्रे टाकलेले आहेत, परंतु हे जे संवर्धन आता आधुनिकतेने केलेलं आहे, परंतु भरपूर जे अवशेष आहेत ते आपल्याला जुन्या या ठिकाणी बघायला मिळतात. या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला एक तर कालभैरवाचं दर्शन करून आल्यानंतर आपण आता जाणार आहोत, समोर जो दिसतोय तो श्रीवर्धन किल्ला आहे. तर श्रीवर्धन किल्ल्यावरती आपण जाणार आहोत. हे दोन्ही किल्ले मिळून त्यांना एकच नाव राजमाची असं दिलेलं आहे, कारण राजमाची जे गाव आहे ते खाली आहे. चला तर मग जाऊयात किल्ल्यावर. कालभैरवाचं दर्शन करून निघाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पायऱ्या लागतात. याच पद्धतीच्या पायऱ्या आपल्याला लोहगडावरती सुद्धा पाहायला मिळतात. हे आमचे मित्र अमोल सर,
नमस्कार.
मागे आहेत राम सर आणि मिलिंद सर.
कडेवर आल्यानंतरच समोर असणाऱ्या मनोरंजन किल्ल्याचा नजारा आपल्या नजरेमध्ये भरतो. अत्यंत सुंदर असा परिसर आहे. गडावर गेल्यानंतर तर हा नजारा अजूनच सुंदर दिसतो.
खाली पायऱ्या संपल्यानंतर या पद्धतीने दगडाची वाट आपल्याला लागते. पावसाळ्यामध्ये पावसाचे जे पाणी आहे ते याच रस्त्याने येतं. आता पावसाळाच आहे, परंतु आज पाऊस नसल्यामुळे थोडे पाणी या रस्त्याने नाही. डोंगर मात्र पाझरताना आपल्याला दिसतोय. तर या ठिकाणाहून असा रस्ता आहे.
तू बोलते मी सॉरी, तू बोलते मी राखी बंधनला येईन. राखी बंधनला कसं?
किल्ल्याच्या महादरवाजाच्या थोडं मागं आपण आहोत. या ठिकाणी थोडा घसारडा रस्ता आहे, त्यामुळे व्यवस्थित चालणं गरजेचं आहे. आणि या ज्या पायऱ्या आहेत अं, खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे आणि पावसाळ्यामध्ये पाणी सारखं वाहत असल्यामुळे शेवाळ इथे झालेलं आहे, त्यामुळे शूज जे आहेत पायामध्ये व्यवस्थित असणं गरजेचं आहे. या ठिकाणी मुख्य दरवाजाचा जो बुरुंज आहे तो या ठिकाणी आहे आणि आत आतल्या बाजूला पहारेकरांच्या ज्या देवड्या आहेत त्या सुद्धा इथे आतल्या बाजूला आहेत. वरचं बांधकाम जे आहे ते खूप पडलेलं आहे, परंतु खालचा जो बुरुंज आहे, तटबंदी जी आहे ती अजून सुद्धा खूप भक्कम आहे. या कोपऱ्याचे जे दगड आहेत ते आपल्याला पडलेले दिसत आहेत, परंतु तरी सुद्धा ही जी तटबंदी आहे बाकीच्या गड किल्ल्यांपेक्षा या तटबंदीमध्ये जर आपण निरीक्षण केलं तर बाकीच्या आणि अं, किल्ल्याच्या तटबंदीमध्ये या तटबंदीमध्ये खूप मोठे मोठे दगड आपल्याला दिसत आहेत. इथे पुढे पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत.
या ठिकाणी एक दरवाजा आहे की याची खुणा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे दरवाजाला जे आडवे लाकडं असतात ते लाकडाच्या ज्या खुणा आहेत त्या आपल्याला या भिंतीमध्ये दिसत आहेत. आत्ता जिथं आपण आहोत मुख्य दरवाजामधून प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या ज्या देवड्या आहेत त्या दोन्ही बाजूने आपल्याला दिसतात. तर हे जे दगडाचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय तर दोन दगड एकमेकामध्ये जे गुंतवण्याची जी पद्धती आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसते. म्हणजे हा जो या दगडाचा मधला भाग वर आला, वर आलेला आपल्याला दिसतोय आणि हा जो दुसरा दगड आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मध्ये आपल्याला खड्डे दिसतंय. म्हणजे हा जो दगड आहे तो याच्यावरती पालथा ठेवल्यानंतर हे एकमेकामध्ये गुंततात, अशा पद्धतीची रचना या ठिकाणी दिसते. आणि भिंती जर आपण पाहिल्या तर भिंतीला सुद्धा खूप खुणा आहेत की जुने आपण जे माळवदाचे घरं पाहिले असतील तर त्या माळवदाच्या घरामध्ये कसं असायचं की भिंतीवरती लाकडं ठेवण्यासाठी त्या खाचा केलेल्या असायच्या, तर त्याच या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या या ठिकाणी लागतात. खूप खोल अशा पाण्याच्या टाक्या आहेत. अनेक इतिहासकारांच्या मते की याच पाण्याच्या टाक्या खोदून पाण्याच्या टाक्याचा जो दगड निघलेला आहे तो गडाच्या बांधकामासाठी वापरला गेला. परंतु जेवढ्या टाक्या गडावरती आहेत त्या टाक्यांच्या तुलनेमध्ये गडासाठी जो दगड आपल्याला बुरुंजासाठी वापरलेला दिसतो तो जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे गडाच्या टाक्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा दगड जो आहे तो गडाच्या बांधकामासाठी वापरलेला आहे असं आपल्याला अनेक संशोधकांचं असं मत आहे. तर टाक्या बघू शकता, ही जी पहिली टाकी आहे ती आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण भरलेली आहे आणि ही टाकी भरल्यानंतर या दुसऱ्या टाकीमध्ये पाणी येत असा येत येतं.
या ठिकाणी दगडामध्ये कोरलेल्या अत्यंत मोठमोठ्या अशा एकूण तीन खोल्या आहेत. दरवाजा जरी आपल्याला छोटा दिसत असला तरीसुद्धा खूप मोठ्या खोल्या आहेत, त्या नक्की पाहाव्यात. अंधार असल्यामुळे आपण दाखवू शकलो नाहीत. श्रीवर्धन गडाच्या बालेकिल्ल्यावरती आल्यानंतर लोणावळ्याचा आपल्याला सुंदर असा परिसर पाहायला मिळतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये छोटे छोटे धबधबे आणि रस्ता, अत्यंत सुंदर हा परिसर आहे. त्यामुळे जीवनामध्ये एकदा तरी आपण राजमाची किल्ला हा पाहिलाच पाहिजे.
हा बालेकिल्ल्याचा सर्वात वरचा भाग आहे. या ठिकाणी काही पडलेल्या वास्तू आपल्याला दिसतात. एकही पूर्ण स्थितीतली वास्तू आपल्याला बालेकिल्ल्यावरती पाहायला मिळत नाही. बऱ्याचशा भिंती ज्या आहेत त्या पडलेल्या आहेत. बुरुंज मात्र बऱ्यापैकी सुस्थितीत आहे, परंतु बुरुंजाचा सुद्धा वरचा जो भाग आहे तो पडलेला आहे. श्रीवर्धन गडावरती आल्यानंतर हा जो समोर आपल्याला दिसत आहे तो मनोरंजन किल्ला आहे आणि खाली जी दिसत आहे ती राजमाची गडाच्या पायथ्याशी असलेली उधेवाडी ही वाडी आहे. पुढे आल्यानंतर एक तलाव, एक छोटीशी पाण्याची टाकी आपल्याला दिसते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये उंच उंच गवत या ठिकाणी वाढलेलं आहे. बालेकिल्ला उतरल्यानंतर आपण एका अशा बुरुंजाकडे चाललेलो आहोत की जो बुरुंज जो आहे तो दुहेरी बुरुंज आहे आणि त्या बुरुंजामधून खाली जाण्यासाठी जो रस्ता आहे तो अत्यंत सुंदर आहे. गडावरून दिसणारा आजूबाजूचा परिसर हा अत्यंत सुंदर आहे. मनमोहक असा हा परिसर आहे. या बुरुंजावरती ही जी वाट आपल्याला दिसतीये ही बुरुंजाच्याच दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी आहे. पावसाळ्यामध्ये घसरडी असल्यामुळे आपण खाली गेलो नाहीत, परंतु वास्तुशास्त्राचा सुंदर नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. गड पाहून झाल्यानंतर डाव्या बाजूने जेव्हा आम्ही गडावरून खाली येत होतो त्यावेळेस गडावरती ही जी मोठी पाण्याची टाकी आहे या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या पाण्याच्या टाकीमध्ये अंघोळ करत होते, पोहत होते आणि धिंगाणा घालत होते. शिवभक्तांनी त्यांना पाण्याच्या टाकीतून बाहेर काढलेलं आहे. कोणीही गडावरती आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस असं कृत्य आपल्याकडून होणं हे खूप लज्जास्पद आहे. त्यामुळे कुणीही असं करायला नाही पाहिजे. गड पाहून झाल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. चला तर मित्रांनो, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. काही चुकलं असेल तर ते सुद्धा कळवा आणि भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय शंभूराय.